नमस्कार, मी ज्ञानेश्वर माऊलीचा अभंग म्हणत आहे. तुम्हाला माझा अभंग आवडला तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पुढं शेअर करत चला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला. समाधी घेता हात थर थरला, समाधी घेता हात थर थरला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला.
एका जनार्दनी इंद्रायणी आटव, उजळून गेले आळंदी हे गाव. एका जनार्दनी इंद्रायणी आटव, उजळून गेले हे आळंदी हे गाव. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. ज्ञानेश्वर माऊली भगवान की जय.